आता आपण सनबर्न होऊच नये यासाठी आपण काही टिप्स बघूयात. सनबर्न टाळण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा टिप आहे की तुम्ही रेग्युलर सनस्क्रीन वापरलं पाहिजे. एस पी एफ थर्टी किंवा त्यापेक्षा अधिक असणारं S P F forty फिफ्टीपर्यंत आपण सनस्क्रीन वापरू शकतो. त्याचबरोबर त्याचे ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन पाहिजे, त्यामध्ये U V A, U V B आणि अल्ट्राव्हायोलेट रेजपासून पूर्ण संरक्षण असणारं अशा प्रकारचं सनस्क्रीन वापरायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण योग्य कपडे घा घातले पाहिजेत, की पूर्ण प्रोटेक्टिव्ह कपडे घातले पाहिजे, की फुल स्लीवचे कपडे वापरणं, डोळ्यांसाठी गॉगल वापरणं, हॅट किंवा टोपी वापरणं, हॅटमध्ये पण ज्याची किनार मोठी असते अशा प्रकारची टोपी वापरणं, या सगळ्या गोष्टींनी आपण सूर्यापासून संरक्षण करू शकतो. जर शक्य असेल तर शक्यतो उन्हात जायचं टाळायचं. सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत उन्हाची तीव्रता खूप असते, तर यावेळेस शक्य असेल तर उन्हात जाणं टाळायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की हायड्रेट राहिलं पाहिजे. उन्हामध्ये डिहायड्रेशन खूप होतं, तर ते टाळण्यासाठी आपण पाणी जास्त पित राहिलं पाहिजे, लिक्विड जास्त घेत राहिलं पाहिजे, ज्युसेस वगैरे, आणि हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे बॉडीचं. वरील सर्व प्रकारची काळजी घेऊ नये. जर आपल्याला सनबर्न झालेला असेल आणि ते लवकर बरं होत नसेल, ते खूप दिवस जर राहत असेल आणि आपलं उन्हामध्ये जास्त संपर्क असेल तर आपण डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेतली पाहिजे. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार आहेत, ज्याचा साईड इफेक्टही नाही आणि रिझल्ट खूप चांगले. जर तुमची त्वचेची उन्हाची सेन्सिटिव्हिटी असेल तर ती सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी सुद्धा आणि सनबर्नचा जो इफेक्ट आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा औषधं उपलब्ध आहेत.